बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक शिवराज गोर्ले लिखित कादंबरी सर्वस्व, भाग चौतीसावा. पुण्यातील त्वरित निकाल न्यायालयाचा तो पहिलाच खटला असल्यानं कोर्ट खचाखच भरलं होतं. पूर्णतः वैचारिक अशा स्वरूपाचाही पहिलाच खटला असल्यानं आणि वृत्तपत्र माध्यमांनी भरपूर प्रसिद्धी दिल्यानं लोकांमध्ये कमालीची उत्सुकता होती. संघ परिवारातले कार्यकर्ते आणि मनसोक्तचे वाचक मोठ्या संख्येनं जमलेले होते. कॉलेज तरुण तरुणीही मुद्दाम राजन आणि अपर्णाला पाहण्यासाठी आले होते. कपाळावर ठसठशीत केशरी टिळा लावलेले चित्राव कुवळेकर वकिलांसह कोर्टात हजर झाले. पाठोपाठ राजन, अपर्णा, डॉली व विश्वासरावही कोर्टात दाखल झाले. तशी उपस्थितांमध्ये जोरदार कुजबूज झाली. मनसोक्तमध्ये लेखन केलेली ज्येष्ठ मंडळी आणि पत्रकार पुढच्याच रांगांमध्ये स्थानापन्न झाले होते. काही वेळातच विशेष न्यायमूर्ती अनिरुद्ध धर्माधिकारी यांचं आगमन झालं. तसं सारं कोर्ट अदबीनं उभं राहिलं. प्रारंभीच विशेष न्यायालयाच्या कामकाजाविषयी खुद्द न्यायमूर्तींनी आवश्यक ती माहिती दिली. काही औपचारिक चौकशी व नोंदी झाल्यानंतर चित्राव यांच्या वतीनं आरोपपत्र दाखल करण्यासाठी कुवळेकर वकील उभे राहिले. कोर्टात जमलेल्या समुदायाकडे एकदा समाधानानं नजर टाकून कुवळेकर यांनी वकिली थाटातच मात्र एखाद्या कसलेल्या वक्त्याप्रमाणे फिर्यादी पक्षाचे म्हणणे मांडण्यास सुरुवात केली. Your honour, मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. तो एकटा समाजाशिवाय राहूच शकत नाही. समाजच त्याला सुरक्षितता देतो, स्थैर्य देतो. समाजात राहूनच त्याच्या सर्व गरजांची पूर्तता होते. समाजाच्या आधारानेच माणसाची प्रगती व उन्नती होत असते. समाज ही माणसाच्या अस्तित्वाची, त्याच्या उत्कर्षाची एक अपरिहार्य अशी गरज आहे. पण समाज हा काही आपोआप स्थिर सुस्थितीत राहू शकत नसतो. त्यासाठी समाजाची सुयोग्य रचना करावी लागते. ती करत असताना माणसाच्या गरजांचा व मानवी समस्यांचा सर्वांगीण विचार करावा लागतो. आजवरच्या अनेक शतकात जगातील अनेक तत्त्वज्ञांनी मानवी जीवनाच्या समस्या सोडवण्यासाठी नानाविध उपाय सुचवले, पण ते व्यर्थ गेले. आर्थिक, राजकीय, सामाजिक व धार्मिक सुधारणांनीही समस्या सुटल्या नाहीत. इहवाद, यंत्रसंस्कृती, समता, न्याय याद्वारे प्रयत्न झाले, पण ते सारं वरवरचं ठरलं.
विज्ञान तंत्रज्ञानाच्या आधारे भौतिक समृद्धी आली, पण तिच्याबरोबरच जीवघेणी स्पर्धा, ताणतणाव, अस्थिरता, अशांती, स्वैराचार, गुन्हेगारी, व्यसनाधीनता, पर्यावरण विनाश अशा नव्या समस्या निर्माण झाल्या. सत्ता स्पर्धा, हिंसाचार, दहशतवाद, विध्वंसक अण्वस्त्रे या साऱ्याने तर जगाला विनाशाच्या कडेलोटाशी आणून ठेवलं आहे. आजच्या जगाला या संभाव्य विनाशापासून कोण वाचवू शकतं? Your honour, याचं उत्तर हवं असेल तर प्रथम हे असं का झालं, पाश्चिमात्य जगाचं नेमकं काय चुकलं याचा विचार करावा लागेल. व्यक्तिकेंद्री आणि अर्थप्रवण पाश्चात्य संस्कृतीमुळे बोकाळलेला उपभोगवाद हाच या सर्व समस्यांच्या मुळाशी आहे, हे आता स्पष्ट झालं आहे. व्यक्तिवादानं मानवाला समाजापासून तोडून एकाकी तुटलेलं बनवलं. भोगवादानं निसर्गसृष्टीपासून तोडून अहंकारी, अत्याचारी बनवलं. अशा या भोगवादाचा पद्धतशीरपणे प्रसार करण्याचं मिशन आपल्यातीलच काही तथाकथित बुद्धिजीवी मंडळीने हाती घेतलं आहे. हे आहे मनसोक्त मिशन. विद्येचं माहेरघर असलेल्या सुसंस्कृत पुण्यातच मनसोक्तचा उदय व्हावा, त्यानं अल्पावधीत बाळसं धरावं, ही अत्यंत खेदाची, शर्मेची व तितकी चिंताजनक गोष्ट आहे. मनसोक्त मासिकाच्या मालक, मुद्रक, प्रकाशक व संपादक अपर्णा असल्या तरी त्यांचा बोलविता धनी राजन चौधरी हाच आहे. म्हणूनच ही जनहितार्थ याचिका त्यांच्या विरोधात दाखल केली आहे. मनसोक्तच्या माध्यमातून राजन चौधरी हे खुलेआम सुजान स्वार्थ या संकल्पनेचा प्रसार करीत आहेत. सुजान हे विशेषण जोडलं तरी स्वार्थाचा अर्थ बदलत नाही. भाऊ भावाच्या जीवावर ज्यामुळे उठतो तो स्वार्थ, माणसाला कृतघ्न, हिंसक, भ्रष्ट बनवतो तो स्वार्थ मनसोक्तनं शिरोधार्य मानला आहे. समाज म्हणजे अनेक लोकांच्या स्वार्थाचे एकत्रीकरण अशी त्यांची धारणा आहे. केवळ भौतिक गरजा भागवणं हीच माणसाची प्रेरणा मानणारी ही मंडळी समाजाकडे फक्त गरजा भागवणारं साधन म्हणून पाहतात. पण your honour, अशा प्रकारे केवळ स्वार्थाचा विचार करणाऱ्या व्यक्तींचा समाज काही दिवस तरी टिकू शकेल काय? अशी स्वार्थी संकुचित भूमिका मातृभूमीच्या रक्षणार्थ, वैभवार्थ त्यागाची प्रेरणा कशी देणार? जेव्हा जीवन मरणाचा प्रश्न उद्भवतो तेव्हा अशी उदात्त प्रेरणाच बळ देते. पण your honour, स्वार्थाची तळी उचलून धरणाऱ्या मनसोक्तने त्याग या उदात्त संकल्पनेची वेळोवेळी हेटाई केली आहे, उपहास केला आहे. मातृभूमीच्या रक्षणार्थ स्वतःच्या प्राणांचंही बलिदान करणाऱ्या हुतात्म्यांचा त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनादर केला आहे. जी केवळ कृतज्ञता नव्हे, तो एक राष्ट्रीय गुन्हाच आहे.
Your honour, मनुष्य हा फक्त आर्थिक आणि सामाजिक प्राणी नव्हे. समाज म्हणजे दोन पायांच्या प्राण्यांचा समूह नव्हे. भारतीय संस्कृतीत माणूस हा फक्त पंचमहाभूतांपासून बनलेला हाडामासाचा पुतळा मानला जात नाही. अन्य प्राण्यांप्रमाणे त्याच्यातही काही प्राकृतता असली तरी त्याचं स्वत्व त्या प्राकृतेत नाही. त्याच्या पलीकडे जी एक दिव्यता आहे, जिथं मनुष्याचं मन अजून पोहोचलेलंच नाही, शब्द पोहोचलेला नाही, असं त्याचं जे स्वरूप आहे तिथं त्याचं स्वत्व आहे. Life is divine and man is divine असं भारतीय संस्कृती मानते. या दिव्यतेचा, विश्वचैतन्याचा अंश असलेल्या शक्तींनी बनलेल्या समाजाला परमेश्वर मानण्यात आपल्याला काहीच अडचण येत नाही. जे पिंडी ते ब्रह्मांडी ही धारणा व्यक्तीला मानव समाजाशी तसेच सृष्टीशी प्रेमाने जोडते. ही विश्वात्मकता हेच अंतिम सत्य आहे. या सत्याचं भान हीच व्यक्ती आणि समाज रूपातील मानव कल्याणाची गुरुकिल्ली आहे. पण पण दुर्दैवानं नेमकं हेच भान डळमळीत करण्याचे रीतसर प्रयत्न मनसोक्तच्या माध्यमातून केले जात आहे. फक्त माझ्या सुखासाठी मी समाजबंधन पाळणं आवश्यक आहे असा आत्मकेंद्रित कराराचा पवित्रा या मातीतला नव्हे, your honour, तो पाश्चिमात्य वळणाचा आहे. त्यातून समाजाच्या संपूर्ण कल्याणाची प्रेरणा कशी मिळणार? या उलट सर्वांच्या कल्याणाकरता मी माझं कर्तव्य केलं पाहिजे व त्यातच मला अंतिम साफल्य देणारी त्या अंतिम चिरंतन सत्याची आनंदमय प्रचिती प्राप्त होणार आहे. हा खरा हिंदू जीवन दृष्टिकोन आहे. हिंदू संस्कृती स्वजीवनाच्या पलीकडे पाहते, कर्तव्यावर जोर देते. गांधीजींनीही कर्तव्याचं भान जागवण्याचा प्रयत्न केला होता. मनसोक्त मात्र व्यक्ती विकासाला हक्काची जाणीवच पोषक असते असा प्रचार करते. सगळा भर हक्कावर, पण कर्तव्य जाणीव ही व्यक्ती विकासाला पोषक नसते. व्यक्ती विकास म्हणजे काय? फक्त उपभोग्य वस्तूंच्या संग्रहाची क्षमता? दुसऱ्यासाठी काही कष्ट करणं, त्यातील आनंद घेणं हा व्यक्ती विकास नसतो का? होय, या विश्वात विविधता आहे, संघर्षही आहे, पण म्हणूनच सामंजस्याची गरज आहे. व्यक्तिवादाचं स्तोम माजवून केवळ स्वच्या अस्तित्वाचे नगारे बडवणाऱ्या राजन चौधरी यांना आम्ही सांगू इच्छितो की या जगात कुठल्याही व्यक्तीचं अस्तित्व हे एकपदरी नसतं, चौपदरी असतं. मानव व्यक्तिरूपाने, मानव समाजरूपाने, मानवतेवर सृष्टी व या सर्वातील चैतन्य तत्व अशी विश्वात चार अस्तित्व असतात आणि त्यांना जोडणारं सूत्र म्हणजेच धर्म होय. व्यक्ती, समष्टी, सृष्टी, परमेष्ठी यातील अंतिम एकात्मतेच्या दिशेने प्रगत उन्मीलनांच्या स्वरूपात विकसित होत जाणारा आंतरिक बंध म्हणजे धर्म.
अशा धर्माशिवाय समाजाची धारणाच होऊ शकत नाही. मनसोक्तने धर्मसंकल्पनेविरुद्ध चालवलेलं मिशन हे अंतिमतः समाजात अनिती व अराजक माजवणारं ठरणार आहे, हे आम्ही वेळीच निदर्शनास आणून देऊ इच्छितो. माणसाचं मानसशास्त्र, त्याच्या शारीरिक, बौद्धिक, भावनिक व आध्यात्मिक गरजा आणि मानवी जीवनाचं चरम लक्ष यांचं अवधान ठेवून आपल्या पूर्वजांनी एक अद्वितीय समाजरचना निर्माण केली. या समाजरचनेत अत्यंत श्रेष्ठ व सुसंस्कृत जीवन निर्माण झाले. वर्षानुवर्षे ही रचना निर्भेद चाललेली होती. हेच तिच्या श्रेष्ठतेचं गमक आहे. काळाबरोबर त्या रचनेत काही दोष निर्माण झाले, ते काढले पाहिजेत. पण हेही निश्चित की हिंदू परंपरेने जी जीवनमूल्य दिली आहेत त्यांचा शाश्वत आधार घेऊनच कोणतीही रचना उभी करावी लागेल. मनसोक्तने या जीवनमूल्यावर चालवलेले प्रहार म्हणजे ज्या फांदीवर ते बसले आहेत त्या फांदीच्या मुळावरच घातलेले घाव आहेत. माझा त्यांना प्रश्न आहे, मानवा मानवात बंधुभाव ज्यायोगे निर्माण होऊ शकेल असं कोणतं तत्वज्ञान राजन चौधरी अधिकारवाणीनं सांगू शकतील? Your honour, हे विश्वची माझे घर अशी ज्यांची अनुभूती आहे ते साधू संतच सर्व विश्वात शांतीचा संदेश घुमवू शकतात. हे आपलं परमभाग्य आहे की असे साधू संत, संन्यासी आणि महात्मे आजही आपल्या भारतवर्षात आहेत. मनसोक्त मात्र अशा साधू संतांची, महात्म्यांची कुचेष्टा करण्याचं पातक करीत आहे. असे महात्मे काय सुजान स्वार्थाच्या तत्वज्ञानातून पैदा होणार आहेत काय? संन्यास, वैराग्य हाच उच्चतम आदर्श असणारी भारतीय संस्कृती हीच आजच्या उपभोगवादानं पछाडलेल्या विश्वाला शांततेचे धडे देऊ शकते. त्याग, सेवा, दया, धर्म, संस्कृती, अध्यात्म, श्रद्धा या सर्व जीवन उन्नत करणाऱ्या उदात्त मूल्यांची मनसोक्त सतत पायमल्ली करीत आहे. स्वार्थाची संकल्पना एखाद्या विषवल्लीसारखी समाजात पसरवत आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणांचं बलिदान करणाऱ्या हुतात्म्यांच्या त्यागाचं अवमूल्यन करीत आहे. अर्थात स्वातंत्र्य या संकल्पनेचा सतत उद्घोष मनसोक्तमधून केला जातो. पण your honour, स्वातंत्र्याचा अर्थच त्यांना कळलेला नाही. जोपर्यंत राहणी, विचारपद्धती आणि जीवनाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन यावर परकीयांची संपूर्ण छाप राहील तोपर्यंत आपण स्वतंत्र होऊ शकणार नाही. जगात आपलं राष्ट्र अग्रेसर करण्याची उत्कट आकांक्षा प्रत्येक व्यक्तीच्या अंतःकरणात जागृत होणं हीच स्वातंत्र्याची खरी अनुभूती होय. पण व्यक्तीच्या संकुचित स्वार्थात गुरफटलेल्यांना राष्ट्राच्या उत्थानाची आस कशी असणार?
आज भारताला मातृभूमी मानण्याचा श्रद्धाभाव आणि धर्मनिष्ठा या दोन्ही थोर गोष्टी सामान्य माणसाच्या अंतकरणातून लुप्त झाल्या आहेत. ज्या राष्ट्राची श्रद्धा संपुष्टात येते त्याच्या अभ्युदयाची आशा तरी कशी करणार? मनसोखच्या माध्यमातून देशभक्ती, राष्ट्रकर्तव्य, धर्मनिष्ठा या साऱ्या संकल्पना संपुष्टात आणण्याचा उपद्व्याप राजन चौधरी आणि कंपनीने चालवलेला आहे. ती मंडळी हे विसरत आहेत की जगातील धर्मशक्ती विजयी होईल तरच लष्करी संघर्षापासून हे जग मुक्त होईल, समस्त मानवजातीला शांती व समृद्धी लाभेल. हे महत्त्वाचं कार्य भारतालाच करायचं आहे, कारण अद्वैताच्या निश्चल आणि शाश्वत अधिष्ठानावर उभ्या असलेल्या विश्वधर्मावर भारताची अढळ श्रद्धा आहे आणि तीच खरी आजच्या जगाला तारू शकणारी वैश्विक विचारप्रणाली आहे. अशा महान वैश्विक विचारप्रणालीला सुरुंग लावण्याचं काम मनसोखची संकुचित स्वार्थी प्रवृत्ती करीत आहे, हे आम्ही सर्वांच्या निदर्शनास आणू देऊ इच्छितो. आध्यात्मिक जीवनाच्या आधारावर विश्वाला शांतीचे धडे द्यावेत व संपूर्ण मानव समूहात एकतेचा भाव निर्माण करावा, हेच आपलं खरं कार्य आहे. मनसोक्त मात्र सुजान स्वार्थाचे धडे देत आहेत. स्वातंत्र्याच्या नावाखाली स्वैराचाराचं समर्थन करीत आहे. राजन चौधरी हे अशा स्वार्थाचं व स्वैराचाराचं चालतं बोलतं प्रतीक आहे. पुण्यात दाखल झाल्यानंतर यांनी पहिलं उदात्त कार्य कुठलं केलं तर स्वतःपेक्षा अकरा वर्षांनी मोठ्या असणाऱ्या एक आदर्श शिक्षिकेला वश केलं, मोहात पाडलं, तिचं नैतिक अधःपतन घडवून आणलं. विवाह हे आपल्याकडे एक पवित्र बंधन मानलं जातं, तो एक उदात्त संस्कार मानला जातो. पण असे कुठले संस्कार, कुठली सामाजिक बंधनं न पाळण्याचा विडाच उचलल्या राजन चौधरी यांना कोण अडवणार? जीवन हे वासना आणि विकार यांचं केवळ एक गाठोडं नव्हे, तर आपल्यात हे एक शिवतत्व आहे. त्या तत्वाचं ज्ञान व प्रकटीकरण हे जीवनाचं अंतिम उद्दिष्ट आहे. हे या अज्ञानी अहंकारी व्यक्तीला कोण सांगू शकणार? कसलीही तत्व, कुठलीही मूल्य न पाळणाऱ्या फक्त मी आणि माझा आनंद चा उद्घोष करणाऱ्या या समाजविघातक स्वार्थी प्रवृत्तीला मोकाट सोडणं हे निसंशय समाजाच्या हिताचं नाही. म्हणूनच आम्ही जनहितार्थ याचिका दाखल केली आहे. या खटल्यात स्वार्थ व स्वैराचाराच्या बाजूने कौल द्यायचा की समाज, देश, धर्म, संस्कृती, उदात्त जीवनमूल्यांच्या बाजूने कौल द्यायचा याचा निर्णय आपण करायचा आहे. आपल्या न्यायबुद्धीवर आमचा पुरेपूर विश्वास आहे, your honour. धन्यवाद.
कोळेकर यांनी आपलं निवेदन संपवलं. तसा संघ परिवाराच्या कार्यकर्त्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. मनसोखचे अंक सोडले तर इतर काही साक्षी पुरावे नव्हतेच. साक्षीदारही नसल्यानं साक्षी उलट तपासणी हाही प्रकार नव्हता. राजन हा स्वतःची बाजू स्वतःच मांडणार असल्यानं त्यासाठी दोन दिवसानंतरची तारीख जाहीर करून न्यायाधीशांनी कोर्ट बरखास्त केलं. कोर्टाचं कामकाज संपलं तसा वृत्तपत्र माध्यमांच्या प्रतिनिधीनं राजनला गराडा घातला. पण आता मी काय ते कोर्टात बोलेन असं म्हणून राजन कोर्टाबाहेर पडला. सर्व प्रतिनिधींनी मग चित्रावांकडे मोर्चा वळवला. चित्रावांनीही त्यांना निराश केलं नाही. विचारलेल्या सर्व प्रश्नांची अत्यंत सफाईनं उत्तरं तर दिलीच, पण खास आग्रहास्तव कॅमेरासमोर बाईट्सही दिले. त्या दिवशी संध्याकाळी पुन्हा एकदा अपर्णाच्या बंगल्यावर मनसोखचा एक एक करीत चमू दाखल होऊ लागला. कोळेकरांच्या आरोपपत्राला राजननं देण्याच्या उत्तराची तयारी हाच बैठकीचा अजेंडा होता. एक एक ज्येष्ठ मंडळी दाखल होऊ लागली तसं विश्वासरावांनी म्हटलं, राजन, एवढे सगळे विचारवंत असताना माझी तुला काय मदत होणार आहे? मी थांबावं की नको असा विचार करतोय. तुला काय वाटतं? तुम्ही म्हणता ते खरं आहे, राजननं म्हटलं. आज तरी मला जास्त गर्दी नको आहे. वेडा आहेस का राजन? अपर्णानं चटकन म्हटलं. तू त्यांना सरळ जायला काय सांगतोयस? तू ऐकून तर घे. मी फक्त त्यांना जाऊन परत यायला सांगतोय. मला माहिती आहे तू आणि लक्ष्मीबाईंनी जेवणाची तयारी केली येते. राजननं बोलता बोलता डॉलीकडे पाहिलं तसं डॉलीनंही म्हटलं, I know I know you don't need me either. Rajan हसला. मी काय म्हणतो सर, त्यानं विश्वासरावांना म्हटलं, तुम्ही आणि Dolly, why don't you go and have some beer? कल्पना चांगली आहे, विश्वासरावांनी म्हटलं. चालेल, जेवायला परत या म्हणजे झालं, अपर्णानं म्हटलं. करीत डॉलीनं मात्र नकारार्थी मान हलवली. का ग? अपर्णानं म्हटलं. आज बियरचा मूड नाही आहे, डॉलीनं म्हटलं. अगं उलट बियरमुळे मूड परत येईल तुझा, राजननं सुचवलं. नो, not today, डॉलीनं म्हटलं. तसं अपर्णाला खुदकन हसू आलं. तू का हसलीस? डॉलीनं जरा गुस्सातच विचारलं.
मी नाही सांगणार, अपर्णानं म्हटलं. का? नको बाई, तुला आणखी राग येईल. हा काय प्रकार आहे? विश्वासरावने प्रश्न केला. तिलाच माहीत. डॉली पुन्हा थोडी विस्फारली. सांगू का? अपर्णानं तिला डिवचत विचारलं. सांग की, डॉली उत्तरली. विश्वासराव, अपर्णानं म्हटलं, केसचा निकाल लागून राजन निर्दोष सुटत नाही तोपर्यंत डॉली बियर पिणार नाही. असं? विश्वासरावनी कौतुकानं म्हटलं. Who told you? डॉलीनं भुवया आक्रसत अपर्णाला प्रश्न केला. नोबडी, अपर्णा उद्गारली. I just know it. You seem to be knowing a lot more about me, more than what I myself know. Yes dear. Anyway, विश्वासरावांनी म्हटलं, फॉरगेट अबाउट बियर. डॉली, गंधर्वला पेंटिंगचं मस्त प्रदर्शन भरलेलं आहे. चल आपण तिकडे चक्कर मारू. येतेस? येते, डॉलीनं पर्ससह उठतच म्हटलं. If I am not needed here then it's better to be out. पुढच्या क्षणी थोड्याशा फणकाऱ्यानंच ती बाहेर पडली. पाठोपाठ विश्वासरावही गेले. तसं राजननं म्हटलं, अपर्णा का छळतेस तिला? छळत नाही आहे, अपर्णानं म्हटलं. ती तिची तिला तरी कळते का बघते मी. मात्र राजन काही बोलला नाही. तेवढ्यात बाकीचे सारेही आले आणि सारे राजनच्या कोर्टातील अंतिम उत्तराच्या तयारीत सहभागी झाले. राजन मग बाकी सारंच विसरून गेला. अर्जुनाला जसा पोपटाचा फक्त डोळा दिसत होता तसं राजनला ज्याचा त्याला भेद करायचा होता ते लक्ष समोर दिसू लागलं होतं. समूहवाद त्या लक्षावर अगदी ठळक अक्षरं होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.